Shivkranti news Jat प्रतिनिधी. येत्या तीन चार वर्षामध्ये जत विधानसभेचा चेहरा मोहरा बदलणार, माननीय आमदार गोपीचंद पडळकर. आज जत शहरात चोवीस तास नळ पाणी पुरवठा शहरामध्ये या योजनेचा शुभारंभ सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील, त्याचबरोबर माजी मंत्री माननीय सदाभाऊ खोत व इतर भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. या योजनेचे उद्घाटन पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रास्ताविकमध्ये माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी आता पण केलेल्या कामाचा आढावा दिला. या मतदारसंघात काम करत असताना माननीय पालकमंत्री यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. त्याचबरोबर माननीय माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचेही सहकार्य मिळत आहे. माननीय आमदार साहेब यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातील जनतेस दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याचे काम चालू ठेवले आहे. आता पण त्यांनी गुहागर विजापूर रस्ता जतवर डिवायडर बसवण्याचे काम चालू केलेले आहे. या शेवटच्या मतदारसंघामध्ये बोटिंग स्पर्धा घेऊन तरुण वर्गाला एक मोठी चालना दिलेली आहे. जत शहरामध्ये चोवीस तास नळ पाणी पुरवठा तसेच अंतर्गत रस्ते, शौचालय या कामाचे देखील काही ठिकाणी नियोजन करून प्रत्यक्ष कामास सुरुवात झालेली आहे. त्याजवळ या मतदारसंघात नवीन आर टी ओ ऑफिसचे उद्घाटन देखील नजीकच्या काळात केले जाणार आहे. हे आर टी ओ ऑफिस या मतदारसंघात नवीनच आहे. त्याचबरोबर या जत शहरात एक सुसज्ज अद्ययावत गार्डन तसेच सुसज्ज चिल्ड्रन पार्क याचीही मागणी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर म्हैसाळ योजनेचे उर्वरित कामास लागणारे अनुदान उपलब्ध करून घेतलेले आहे. माननीय आमदार साहेब यांनी प्रत्येक गावाच्या विकासाचा आराखडा मध्ये नमूद केलेल्या मागणीप्रमाणे त्यास तांत्रिक आणि प्रशासकीय मंजुरी घेणे आणि अनुदान उपलब्ध करून घेणे आणि लागलीच कामाला सुरुवात करणे असा धुमधडाका या मतदारसंघात चालू ठेवलेला आहे. अत्यंत कमी कालावधीमध्ये जत विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी हा शेवटचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात नवीन धडाडीचे आमदार मिळालेले आहेत. यामुळे भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य जनता यांच्यामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. माननीय आमदार साहेब यांनी जत हा शेवटचा मतदारसंघ आहे, परंतु हा मतदारसंघ महाराष्ट्र राज्यामध्ये विकासाच्या माध्यमातून एक नंबरवर कसा आणता येईल यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. हे साध्य करण्यासाठी या मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता, अनेक विविध संघटना, महिला वर्ग, त्याचबरोबर ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे, असे पडळकर यांनी आज स्पष्ट मत मांडले आहे. या मतदारसंघातील जनतेस त्यांनी आवाहन केले आहे की आपल्या गावातील अडीअडचणी प्रत्यक्ष भेटून नमूद कराव्यात व समक्ष चर्चा करावी, जेणेकरून अनुदान उपलब्ध करून घेऊन लगेच कामाला सुरुवात करता येईल. अशा प्रकारचा एक दिलासा त्यांनी या मतदारसंघातील जनतेस दिलेला आहे. धन्यवाद.